जेवढ्या इडा पीडा काय त्रास असेल, कोणी काही केलेलं असेल, पनवती असेल, सगळी निघून जाते. प्रत्येक अमावस्येला कलशातला नारळ कोणी कोणी वर्षभर बदलत नाही, उगवल्यावर बदलता, कोणी कोणी काय करते प्रत्येक अमावस्येत अमावस्या तो कलश तर तो अमावस्येला बदलायचा. देवघरात 27 वेळा तो जप करायचा आहे. एक कोरफडीचा उपाय मागे सांगितलं होतं की कोरफड घ्यायची, ती मधून कापायची आणि बिभा असतो ना, तो बिभा त्याच्यात ठेवायचा आहे. 7 वेळा दरवाजावरनं उतरवायचा आहे आणि दरवाजाच्या बाजूला, लहान मुलं असतील तर काळजी घ्या, बिभा अतिशय विषारी असतो, तर तो बाजूला कागदात म्हणजे ठेवतानाच कागद ठेवायचा आणि त्याच्यावर ठेवा. जेवढ्या इडा पीडा काय त्रास असेल, कोणी काही केलेलं असेल, पनवती असेल, सगळी निघून जाते. दुसऱ्या दिवशी त्याला हात न लावता कागदात गुंडाळायचे आणि वाहणाऱ्या पाण्यामध्ये ते वाहत हे करायचंय. परत एक कलश स्थापनेचं सांगितलं होतं की प्रत्येक अमावस्येला कलशातला नारळ कोणी कोणी वर्षभर बदलत नाही, उगवल्यावर बदलता, कोणी कोणी काय करते प्रत्येक अमावस्येत अमावस्या तो कलश तर तो अमावस्येला बदलायचा आहे. एक कर्पूर होम सांगितला होता, त्याचा मंत्र जेव्हा युट्यूबवर हा व्हिडिओ येईल तर मंत्र मी सांगते, ओम रीम रीम सर्व क्रोध प्रशमनी म्हणून असा एक मोठा जप आहे. तर नारळ घ्यायचा आहे, ओला करायचा आहे, त्याच्यावर कापूर ठेवायचा आहे. आता ह्या जसं होळीला आपण सगळ्या घरातनं नारळ फिरवतो तर तो कापूर लावून सगळ्या घरातनं फिरवायचा आहे किंवा देवघरात 27 वेळा तो जप करायचा आहे. कसलेही त्रास असू दे, सगळे त्रास तुमचे, पण एका वेळेस केल्यावर होणार आहे का? नाही. आपण कोणी एवढासा डोंगर आहे, कोणाचा मोठा मागच्या जन्मात काय केलेलं माहिती नाहीये ना, तर हळूहळू पण हिंमत ठेवायची स्वामींच्या मार्गावर. कधी ना कधी हा एक साऊथ मध्ये एक माणूस आहे, त्याच्या बायकोला डिलिव्हरीला नेत होते, पण रस्ता नव्हता ना, तर डिलिव्हरीला जाईपर्यंत त्याची बायको मेली. त्या माणसाने काय केलं, 50 वर्ष जो डोंगर आडवा आला होता ना, त्या डोंगराला फोडलं, आज तिथून हायवे तयार झालेला. त्यामुळे ते एका दिवसात होईल असं नाही, पण तुमची पुण्याई तुमच्या मुलांना सुनाला कुठेतरी ही भर पडत जाणार आहे. आणखीन एक गोष्ट माझ्या वाचनात बघण्यात आली मोबाईलमध्ये, त्यात असं होतं ना की दुःख हे प्रत्येकाला आहे. एक चमचाभर मीठ घेतलं आणि ते ग्लासमध्ये टाकलं आणि ते पाणी प्या, तुम्हाला खारट लागेल. आणि ते बादलीभर मध्ये टाकलं तर तेवढं खारट लागणार नाही. आणि ते मीठ जर आपण तलावात टाकलं तर ते खारटच लागणार नाही. तर जे मीठ आहे ना, हे दुःख आहे, ते तुम्हाला पण आहे, मला पण आहे आणि अंबानीला सुद्धा आहे. मग आपण ठरवायचंय की मला ग्लास व्हायचंय, बादली व्हायचंय की तळ व्हायचंय. मोठे विचार करा, मनाने मोठं व्हा. दुःख प्रत्येकाला, जेव्हा आपण मोठा विचार करू ना तर त्या दुःखाची तीव्रता कमी होते.
पण असं होतं ना, आयुष्यात सतत टोचणारी माणसं असतात. हा, मोठी स्वामींच्या मठात जाते, मोठं स्वामींच्या देवदेव करायला, आधी तर माहिती सगळं खायची प्यायची, आणि आता टोचे मारणारे कावळे म्हणतो आपण, तो कावळे ना, ईगल म्हणून एक पक्षी, ईगल गरुड असतो ना, तर तो कावळा काय करतो ना, त्याच्या पाठीवर त्याच्या अंगावर जे किडे असतो ना त्याला चोचा मारतो, ते किडे खातो, त्याला चोचा मारत असतो. मग गरुड काय करतो, त्याला उलट उत्तर देत नाही. गरुड काय करतो, उंच उंच उडतो आणि जेव्हा खूप उंच गेल्यानंतर तिथं ऑक्सिजन नसतो आणि कावळा खाली पडून मरून जातो. त्याच्यामुळे आपल्याला जेव्हा कोणी काही बोललं ना तर आपण त्याच्याशी भांडत त्याला समजवण्याचं नाही, आपली उंची वाढवायची. आपल्या चेहऱ्यावर ना काय, तीच बाई काय दिसून का हो ताई कुठे ते स्वामींचं घर, मी पण तुमच्याबरोबर, हे झालं पाहिजे. त्यामुळे आपल्या वागण्यातनं उत्तर द्यायचे, नाही तर तू तू मैं मैं कुठं आपण चिखलात दगड फेकून परत आपल्या अंगावरच चिखल ना. तर ही जी आपण ही स्वामींची शिकवण आहे. बाकी हे व्रत वैकल्य तर याच्याने ना सद्गुण वाढतात, पण हे जेव्हा करणार ना तेव्हा स्वामी दिले येस हे माझा शिष्य गरुडासारखा. आपल्याला कावळे व्हायचे नाहीये आणि आपल्याला ग्लासभर मीठ टाकलेलं ग्लासचं पाणी व्हायचं नाही, मला तलाव व्हायचं, मोठे विचार ठेवायचे आयुष्यात. हे दिवसही निघून जातील. कुठला दिवस राहिलाय का? दुःखाचे दिवस राहिले नाही, सुखाचेही राहणार नाहीये. त्यामुळे आजचा दिवस हा निघून जाणार आहे, पण तो जाताना त्याच्यामध्ये माझ्याकडनं स्वामी नावाचं नामस्मरण राहिलं पाहिजे. शेवटचा एक लक्ष्मी प्राप्तीचा उपाय सांगते. हे सगळे झाले, पण ताई गणपती आणायला मूर्तीला पैसे तर पाहिजे ना. पैशावरनं आठवलं, गणपतीची मूर्ती जे घ्यायला जाणार आहे घरचे ओळखीचे, त्यांना म्हणा पैशावरनं तिथे जी पैसे ठीक आहे, आता आपला पैसा ना आपल्याकडे फिरून येणार. ते भाव जास्त लावत असते ना, एकदा सांगा जरा भाव भाव व्यवस्थित लावा, मग ते कमी करतात. पाटील म्हणून डीमार्टच्या समोर स्वामी भक्त आहेत आपले, त्यांना माझं नाव सांगा, नक्की तुम्हाला 400-500 रुपयाचा डिस्काउंट तर नक्कीच मिळून जाणार आहे. म्हणजे तर आपल्या हातानेच उद्घाटन ठेवलं होतं, पण तेव्हा मला पायाचा प्रॉब्लेम होता ना, तर त्यांना मलाही मूर्ती हवी, तर ते म्हणतात की आई तुमचं दुकान आहे, येऊन घेऊन जातो मी. असे चांगले स्वामी भक्त आहे, येतात दर्शनाला. तर पैशासाठी गणपती देव घ्यायला जातोय, आता हुज्जत घालायची नाही. मुलीसाठी जेव्हा जावाई जे सांगतात वरदक्षिणा घे बाबा, लाख रुपये मला नको आता सांगायला गोसाई काकांचं की किती वरदक्षिणा घेतली होती. तर त्याच्यात आई वडील म्हणतात जाऊ दे बाबा, जो शब्द दिलाय ना थोडस कमी जास्त करून बघता, पण चांगलं स्थळ असेल तर ते चुकवत नाही, असू दे. तर तशी तिथं गेल्यावर हे करायची नाही, हुजगत घालायची नाही जास्त. तर पैशाचा विषय असा होता की आता पावसाचं पाणी अजून पाऊस आता बंद व्हायला लागलाय, आणखी मला वाटतं 1 महिन्यानी पाऊस येणार आता, नक्षत्र बदललं का, तर तेव्हा काय करा ना, एक 2-3 बाटल्या भरून पावसाचं पाणी गोळा करून ठेवा, पुन्हा मिळत नाही. आणि घरात ना वेगळ्या वेगळ्या ठिकाणी छोट्या छोट्या बिस्तरीच्या छोट्या बाटल्या असतात ना, त्याच्यामध्ये हे पाणी भरायचं, त्या तुळशीची पानं आणि लांब ते काय असतं, दालचिनी, दालचिनीचा एक तुकडा. दालचिनी ही लक्ष्मीला आकर्षण करते आणि लक्ष्मी माता कुठं बसली? पाण्यावर बसली. हे तर आकाशातनं स्वर्गातनं पडलेलं पाणी आहे. तर हे पाणी बादली कुठेतरी सोसायटीच्या बाहेर ठेवा, मग ते बादलीतलं पाणी बाटल्यांमध्ये आणि वर्षभर टिकेल. म्हणजे जास्तीचं पाणी असेल तर फ्रीजरमध्ये ती बाटली ठेवून द्या आणि एक दोन बाटल्या एक देवघरामध्ये ठेवा. आणखीन तुम्ही कुठं पैसे ठेवता, छोटे छोटे जरी नेलपॉलिश रिमूव्हरची बाटली असते ना, अशी एखादी बाटली छोटी घेतली ना तरी चालणार आहे, प्लास्टिक पण चालणार आहे. तर लक्ष्मी प्राप्तीचा अतिशय चांगला उपाय. आता इथे कोणी नवरेच नाहीये, पण युट्यूबवर ऐकत असतील तर बायकोला गिफ्ट जेव्हा द्यायचं आहे म्हणजे ना महिन्यातनं एक दिवस की तिला नाही काही नाही गजरा तरी आणून द्या. तुम्हाला जर घरात पैसा हवा असेल, घरातल्या बायकोला खुश ठेवलंच पाहिजे. बायको, मुलगी, आई, बहीण सगळ्यांनाच. तो नवरा म्हणजे बाबा कोणाकोणाला खुश ठेव. पण वर्षात ना एक तिचा वाढदिवस आहे, एक छोटीशी दरवर्षी एक तर सोनं ही लक्ष्मी असते, तर दरवर्षी तिला जर अंगठी घेऊन दिलाय ती काही सगळ्या बोटात घालून मिरवणार नाहीये. जेव्हा पैसे नसणार आहे ही लक्ष्मी तुम्हालाच कामाला येणार आहे. तर तिला सरप्राईज द्या. कुठे जरी तुम्ही कामाला निघून जाऊन तिला सांगता, अगं माझी फाईल राहून गेली घरामध्ये, तुम्हाला नाही सांगते मी, तुमच्या मिस्टरांना सांगते की माझी फाईल कपाटात राहून गेली, तेवढी फाईल जरा काढ आणि मला फोटो काढणार. आणि ती म्हणाली, अहो फाईल नाही पण एक डबीच निघाली, अगं तुझ्या हॅपी बर्थडे तुझ्यासाठी मी ही सरप्राईज देणार ना त्या घरातल्या स्त्रीला. त्यात तुम्ही नाही सोन्याची अंगठी ठेवा, एक कानातलं नकली ठेवलं, चेन ठेवलं ना, तिला बिचारीला खरोखर मी सांगते ना, त्या स्त्रीचं हृदय एवढं मोठं दिलं ना, तिला काही नको. अगं नाही तुझ्यासाठी 100 रुपये ठेवले होते, जा कुठेतरी आईस्क्रीम खाऊन ये, ज्यूस घेऊन ये. ती माऊली आपली 100 रुपयाचा ज्यूस आणेल, त्याचे 4 भाग करेल, 2 पोरांना, नवऱ्याला, आणि मग उरलेला शेवटी स्वतः घेणारी ही ती माऊली आहे. तर म्हणजे माणसांना, पुरुषांना सांगते की तुम्हाला घरात लक्ष्मी हवी आहे तर त्या घरातली लक्ष्मी, ती गृहलक्ष्मी, उगाच तिला लक्ष्मी म्हणत नाही, ती घरातली लक्ष्मी आहे. तर असे सरप्राईज. मग हे कोणाला, आता नवरे तर आपल्या ऐकण्यातले नाही, आता गेले, हातातली केस निघून गेली, मुलांना हे शिकवू शकतो ना. बाळा आपण कसं करतो ना, मी एवढं दुःख काढलंय ना, तुझ्या बायकोला पण एवढाच त्रास नाही, तिला मुलीसारखं सांभाळ. तू तिला घेऊन जातो ना पिक्चरला, तिला हे आण, आज तिला नाही जेवण बनवायचं बाहेरून मागव ना, ती पण लक्ष्मी आहे ना, ती माऊली तुमच्या पाया दाबायला लागेल की अरे सासू असावी तर. नाही तर आपण उलट करतो, माझ्या सासूने मला एवढं छळलं होतं ना, मी हिचा डबल बदला घेते. हे करू नका. नाही नवरे ऐकत, मुलांना हा संस्कार फक्त नवऱ्यांसाठी नाहीये, मुलाला हे शिकवा, जावायला कुठेतरी सांगायचा प्रयत्न करा, पण ती गृहलक्ष्मी ही सुखी असली पाहिजे. मागेही सांगितलं होतं की अमावस्या हा लक्ष्मीचा दिवस आहे, जसा पितरांचा आहे ना तसा त्या दिवशी लक्ष्मीची साधना करा. गुरुपुष्यामृत योग अजून 1.5 महिन्यांनी येणार आहे, मी 1-2 आठवड्यानंतर त्याची माहिती सांगणार आहे. ज्यांच्याकडे श्रीयंत्र नाही आहे त्यांनी श्रीयंत्र विकत घ्यायचं, भले 1100 रुपयाचं घ्या, 5000चं मोठं आहे आणि हे एवढं मोठं आहे, पण आपल्याला 1100 रुपयाचं 5000चं इनफ होतं. पण प्रत्येकाच्या घरात श्रीयंत्र पाहिजे. तुम्ही मला का ताई, त्याला कारण काय आहे? तर ते म्हणजे ना देवीचं आसन आहे.
हे नसेल तर मी किती वेळ उभं राहून बोलणार आहे ना. तिला मी घरात बोलवते पण बाई बसू कुठं मी, तर तिला ते आसन दिलं पाहिजे. म्हणून श्रीयंत्र आपल्या घरात पाहिजे. त्याची विधिवत पूजा केली जाते, त्याचे रिझल्ट खूप छान आहे. तर ते यायच्या आधीच मी काय काय करायचंय 1-2 आठवड्यांनी ते सांगायला सुरुवात करते. तर बायकोला खुश ठेवायचंय. घरामध्ये साखर आणि तांदूळ कधीच संपू द्यायची नाही. पूर्वी बघा गोणी गोणी भरून तांदूळ असं मला करायचं नाही. मी जेव्हा हा अभ्यास केला ना, मी 1 किंवा 2 किलो तांदूळ ठेवायचे, कारण आम्ही भात खात नाही, कधीतरी थोडीशी खिचडी किंवा कोणी आलं तर भात बनवतो. पण तेव्हापासून मी पण तांदूळ आता भरून ठेवते. म्हणजे आमच्या आईकडे गोण्या गोण्या मोठी, त्याला काहीतरी चौकोनी मठात आहे बघा, त्याला काय कोठ्या काहीतरी बोलतात ना, तर ते भरून तांदूळ असायचे. तर घरामध्ये तांदूळ हे लक्ष्मीचं रूप आहे. साखर आणि मीठ या पांढऱ्या गोष्टी आहे ना, ह्या कधी संपू द्यायच्या नाही. शुक्रवारच्या दिवशी आपल्याकडे कचरा घ्यायला जे स्वच्छता रक्षक येतात ना, तर त्यांना 1 किलो साखर द्यायची. त्यांना साखर त्या दिवशी त्यांचा मान असतो अमावस्येला. लक्ष्मीपूजनालाही मी सांगणार आहे की पहिली करंजी ही जे कचरा गोळा करायला येतात ना, खरं कचरा आपण करतो, कचरा गोळा करायला त्यांना काहीतरी स्वच्छता दूत नाव आहे, आपण कोरोनामध्ये त्यांना स्वच्छता दूत, तर ते त्यांच्या हातात लक्ष्मी असते. तर पहिला दिवाळीचा फराळ करंजी ही त्यांनाच आणि मग दुसरी लक्ष्मी मातेला द्यायचंय. तर दर अमावस्येला ठरवायचं की ज्या स्वच्छता दूत आपल्याकडे कचरा घ्यायला येतात ना, घ्या 1 किलो साखर घ्या, तर त्यांना आठवणीने द्यायचं. जेव्हा 1 किलो देतो ना, तर 100 किलो आपल्याला परत मिळतात. आपल्याला साखर नको आहे, उदाहरण आहे.